नमस्कार, मी सुहास पवार. मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नवनियुक्त राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईक यांच्या पुसद नगरीत प्रथम आगमनानिमित्त भव्य स्वागत रॅली, तर इटावा येथे बळवंतराव मस्के व ज्येष्ठ नागरिक मॉर्निंग ग्रुपने केले भव्य स्वागत. सविस्तर वृत्त. नवनियुक्त राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईक हे आज मंत्रिमंडळात समाविष्ट झाल्यानंतर प्रथमच पुसदमध्ये आले. त्यानिमित्त चाहत्यांनी भव्य स्वागत रॅलीचे आयोजन केले होते. ठिकठिकाणी फटाक्यांची भव्य आतिषबाजी आणि पुष्पवृष्टी करण्यात आली. रॅली इटावा येथे पोहोचताच येथील ज्येष्ठ नागरिक बळवंतराव मस्के यांनी भव्य असा फुलांचा हार जेसीबीने नामदार नाईकांना टाकून ऑक्शन करून नामदार नाईकांचे जंगी स्वागत केले. सदर स्वागत सत्कार कार्यक्रम बळवंतराव मस्के व ज्येष्ठ नागरिक मॉर्निंग ग्रुप इटावाच्या वतीने करण्यात आला होता. यावेळी वाघू आडे, विष्णू रणखांब, संतोष राठोड, कैलास भोसले, प्रदीप आडे, विजय राठोड ब्रोकर, देवानंद दुपारते, विजय राठोड, दुर्गा चव्हाण, हिरासिंग जाधव, गजानन सिरमवार व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अत्यंत उत्साहात नामदार इंद्रनील नाईकांचे पुसद नगरीत भव्य स्वागत करण्यात आले.